हाय सगळ्यांना, मस्त पांढरा पांढरा चमकते बघा. पूर्ण पसारा पडलेला आहे माझावाला पट्ट्यावर. दाखवते तुम्हाला. हा बघा, भांड फक्त भांडे घासून झालेले आहेत. वट्ट गॅस वगैरे पुसायची आहे, वांगे भाजून ठेवलेले आहेत आणि हा वट्टा तसाच पडलेला आहे. हा पुसपास करून घेते आता मी. पहिले मी मशीन कपडे टाकते आता, कारण की आता अकरा वाजलेले आहेत. पहिले मी मशीनमध्ये कपडे टाकून घेते आता. बघा, मी आता मशीनमध्ये पण कपडे टाकले आहे आणि दिवसभर मी काय काम करते थोडं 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 तुम्हाला दाखवते. आज याचाच ब्लॉग बनवते, काय करते मी काम थोडं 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 थोडं. चला तर आता मी मशीनमध्ये कपडे टाकले, आता वट्टा साफ करते. बघा, वट्टा पण नीटनेटकं करून ठेवलं आहे. बघा, पूर्ण वट्टा पण साफ केलेला आहे मी. बघा, मी मशीनमधून कपडे पण काढले. आता हे एवढे कपडे धुते आणि पोछा लावते. चला आता पहिले कपडे धुवून घेते आणि पोछा लावते. चला तर आता मी पहिले कपडे धुते आणि मग नंतर पोछा लावते. हे बघा, माझे कपडे पण झालेले आहे. काही तर कपडे पण वाळू टाकले. ते काय चालू आहे इकडे? काम चालू आहे वाटतं. कोणता काम आहे का? आणि फरशी पण पुसून झालेली आहे. हे बघा, फरशी पण पुसून झालेली आहे. आणि साहिल पण आलेला आहे कॉलेजमधून. साहिलने जुते इथेच ठेवलेले आहेत आणि आजी पण आली ट्युशनमधून. चला आता हे बघा, पूर्ण फरशी पण पुसपास करून झालेली आहे आणि आता करते मी आंघोळ. चला आता पहिले आंघोळ करते. माझी आंघोळ पण झाली आणि तयारी पण झालेली आहे माझी. आणि आता करते जेवण. ये ना साहेब, जेवण नाही करत? पुस्तक गेम खेळते रे बापरे. चला आता जेवण करून घेते मी पहिले. या तुम्ही पण जेवायला आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चल जेवण करते. चला आता माझं जेवण पण झालेलं आहे आणि साहिलचं पण जेवण झालेलं आहे. चला आता जाते दुकानात आणि पुढं काय काय होते ते बघत राहतो मी. चला आता चल. अरे अरे का
Get, get, get on my head. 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 Get, get, get on my head.
आता आली दुकानातून.
ए सरळ राहते का तू? कालच्या ब्लॉग मध्ये अशीच मस्ती केली तू ना. आ गलत तू आहे. तिच्या दूर दूर म्हटलं की दूर, बोलायचं नाही तिच्यासोबत तू.
काय?
नाही बोलायचं नाही बिलकुल.
काय नाही बोलायचं?
नाही बोलायचं.
पाहून दे.
नाही. चल, उठ लवकर तिथून, उठ उठ लवकर उठ गाडते, उठ, बसू दे त्याला. चल, तुला काय म्हणे पप्पा, बाहेरच्या बाहेर चल, निघ लवकर, उठ लवकर. तिच्याशी बोलायचं नाही.
ए ए भवानी, चला.
याला मारू का आता? मारू का? मारू याला?
मारू का? मारू मारू.
बघ. चल.
खा ना.
अबे काल मस्ती केली आणि आज काल मारामारी झाली ना, आज प्यार उतू आला का बे?
कांदा किती होय तुमची लावला तू.
आ चला आता मी स्वयंपाक करते.
काय पाहिजे?
अरे सोडणार रे बाळा, नको मस्ती करू. काल इतक्या मस्ती केली, इतकं मारामारी का ज्याची हद नाही, काय सांगू आता. आणि आज एवढा प्यार उतू चालला, काही सांगू नको आता.
तर माझी बहीण हो.
बहीण आहे तुझी, सांग इथे बोल कॅमेरा समोर बोल, काल कशासाठी मस्ती केली?
का? मी कुठं मस्त केली हो?
मारला का नाही मारला काल?
नाही.
काल एवढी फायटिंग कशाला झाली?
कोण फायटिंग केली?
आ एवढी मारामारी, बापा बापा, असे दुश्मन बी नाही करत एवढा तू काल हे झालं. आता कशासाठी हे करत आहे?
कुठे मारलो तिले? काही लावते तुम्ही अंगार लावते अंगार.
चला आता मी स्वयंपाक करून घेते. झाला मस्त बढिया वांग्याच्या भरीत आणि पोळ्या केल्या आणि काकडी, काकडीचा सलाद मस्त बढिया.
गोडमध्ये काय बोलली? गोडमध्ये गोडमध्ये
चला आता जेवण करते. काय रे स्वीटमध्ये काही नाहीये.
गोड काय ना मध्ये माहित आहे.
हं, चला आता कालच केलं होतं. चल चला आता जेवण करतो, या तुम्ही पण. चला जेवण पण झालं आता आणि बढिया मस्त. गेलाय ना तो? हा हा बेडवरच गेलाय. आणि साहिलचं जेवण चालू आहे बघा इकडे. साहिल जेवण करत आहे इकडे. चला आमचं जेवण झालं मस्त बढिया. पेट भर के खाना खाया, भर के खाया क्या रे? मस्त बढिया वांग्याचं भरीत मस्त झणझणीत झाला होता, मस्त बढिया. दोनच वांग्याच्या भरीत केला पण मस्त झाला. चला आता दिवसभराचे थोडे थोडे थोडं थोडं कामं काय केलं दिवसभराची रुटीन थोडं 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 आता दाखवलं आहे. आणि बहीण भावाचा प्यार आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. चला ब्लॉगला एंड इथंच करते. बाय आणि गुड नाईट.